Hello friends, मी सलोनी. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे 2 मिनिटात अगदी सहज सोप्या पद्धतीने साडी स्कर्टवर कशी नेसायची, ती ही ghagra pattern with south look. चला तर मग पाहूया. तुम्हाला कोणताही स्कर्ट घालायचा आहे, शक्यतो मॅचिंग असेल तर बेस्टच आहे. सुरुवात काय करायची आपल्याला, पहिला आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे उंचीप्रमाणे, कारण नंतर मग बाकीची साडी आपल्याला त्या स्कर्टवरती ॲडजस्ट करायची आहे. प्रॉपर आपण पदर काढून घेतलेला आहे, पिनअप करून घेत आहोत मागून, छातीवरती पदर सेट करून घेणार आहोत आणि मग उरलेली जी साडी आहे ती आपण फ्रंटला घेणार आहोत. ओके, पूर्णपणे साडी आपण फ्रंटला घेतल्यानंतर तुम्ही बघताय जो प्लेन बाजू आहे ना ती आपण पूर्णपणे फोल्ड करून घेणार आहोत आणि मग घागरा पॅटर्न टाईप जसं आपण डाव्या पायावरती सुरुवात करणार आहोत. पहिली मिरी आपण डाव्या पायावरती खोचल्यानंतर 2-2 इंचाच्या अंतरावरती वेगवेगळ्या प्लेट्स घालून घेणार आहोत, पूर्ण साडी आपली कवर होईल तोपर्यंत. आणि साडी पूर्णपणे व्यवस्थित कवर झाल्यानंतर 2-2 इंचाच्या प्लेट्स आपण ॲडजस्ट केल्यानंतर आपण काय करणार आहोत, छातीजवळचा पदराचा जो भाग आहे त्याची बॉर्डर आपण प्रॉपर काठ जी आहे ते आपण व्यवस्थित टाईट करून खेचून घेणार आहोत. इतके आपल्याला खेचून घ्यायची आहे, म्हणजे टाईट करायची आहे की जेणेकरून ती बॉर्डर आपल्याला उजव्या पायावरती पिनअप करून घ्यायची आहे. बस झालं आपली साडी नेसून. कशी वाटली तुम्हाला ही साडी नेसायची पद्धत? नक्कीच आवडली असेल. चला तर मग अगदी आहे की नाही सोपी 2 मिनिटात होणारी ghagra pattern with south look sari नक्कीच तुम्हाला आवडली असेल. ह्या गणपतीच्या सीझनला किंवा तुमच्या सणावाराला नेसलेली साडी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जर नेसायची असेल तर आवर्जून ह्या पॅटर्नमध्ये तुम्ही साडी नेसा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला आवडेल, कोणता साडी पॅटर्न बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी नवीन रूपाने. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. बाय.
तदिगिण तकचणु तदिगिण तकचणु तरिकिट तधरिन तदिदित.